नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the infinity engineering अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर मी विशाल लिमन आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच एमजीपी ची जी ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे आणि या ॲडव्हर्टाइजमेंटच्या अनुषंगाने ऑनलाईन फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. वीस नोव्हेंबर ते एकोणीस डिसेंबर पर्यंत तुम्हाला याचे फॉर्म भरायचे आहेत. हा फॉर्म भरताना सुरुवातीलाच क्लिअर करतो की तुम्हाला काही डॉक्युमेंट अपलोड करायचे नाहीयेत. याच्यामध्ये तुम्हाला साईन आणि फोटो हा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे फॉर्म भरताना. ह्या दोनच गोष्टी महत्वाच्या आहेत. आणि डॉक्युमेंट जरी अपलोड करायचे नसतील तरी ते डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, कारण का त्या डॉक्युमेंटवरचे जे नंबर्स वगैरे आहेत ते तुम्हाला या फॉर्म भरण्यासाठी लागणार आहेत. त्यामुळे सध्या कोणतेही डॉक्युमेंट अपलोड जरी करायचे नसतील तरी त्याच्यावरचे जे नंबर्स आहेत ते मात्र तुम्हाला फॉर्म भरताना आवश्यक असणार आहेत. चला, मी जास्त वेळ न घेता फॉर्म भरायचे प्रोसेस आपण स्टेप बाय स्टेप समजून घेऊयात. बघा, सांगितल्याप्रमाणे वीस तारखेपासून याचे फॉर्म भरायला काय झालेलं आहे, सुरुवात झालेली आहे. वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून याचे जे फॉर्म जे भरायला सुरुवात झालेली आहे. वीस नोव्हेंबर ते एकोणीस डिसेंबर पर्यंत ही फॉर्म भरायची प्रोसेस आहे. म्हणजे जवळजवळ एक महिन्याचा जवळजवळ तुम्हाला कालावधी मिळतो. बऱ्याच जणांकडे जर एनसीएल नसेल तर तुम्ही एनसीएल काढून घ्या. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतरचं एनसीएल तुम्हाला लागणार आहे. जे कोणी कॅटेगरीचा फायदा लाभ घेणार आहेत त्यांच्यासाठी एनसीएल असणं गरजेचं आहे. त्यामुळे एक महिन्याचा कालावधी आहे. एनसीएल जर असेल तर तुम्हाला आरक्षणाचा फायदा घेता येईल. वीस तारखेला सुरुवात झालेली आहे आणि एकोणीस डिसेंबर पर्यंत तुम्हाला हे फॉर्म भरायचे आहेत. त्यानंतर लक्षात घ्या की याच्यामध्ये सर्वात महत्वाचं काय आहे तर ते तुम्हाला जे ऍप्लिकेशन जी प्रिंट आहे ती प्रिंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ती प्रिंट तुम्हाला तीन जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत च्या आत तुम्हाला ती ऍप्लिकेशनची प्रिंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ही प्रिंट अतिशय महत्वाची आहे. ही प्रिंट नक्की काढून ठेवा, जपून ठेवा. एक्झाम सेंटरला जाताना तिची आवश्यकता असते किंवा फायनल डीव्हीला जाताना हे तुम्हाला ऍप्लिकेशनची जी प्रिंट आहे ती तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यामुळे ती प्रिंट काढून ठेवा. तेही प्रिंट जी आहे ती जास्तीत जास्त तुम्हाला तीन जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत तुम्हाला ती प्रिंट काढता येईल. त्यानंतर ऑनलाईन फी पेमेंटची शेवटची डेट आहे ती चालू झालेली आहे. वीस नोव्हेंबर ते एकोणीस डिसेंबर पर्यंत तुम्हाला ऑनलाईन फी तुम्हाला ऑनलाईन जे पेमेंट आहे तुम्हाला करता येणार आहे. चला तर मेन ज्या आहेत त्या मेन ज्या डेट्स मी तुम्हाला सांगितल्या की वीस तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेला आहे आणि शेवटी एकोणीस डिसेंबर पर्यंत तुम्हाला हे फॉर्म काय करायचे आहेत, पूर्ण करायचे आहेत. आता आपण प्रोसेस बघूयात. सुरुवातीला तुम्ही काय करून घ्या सगळेजण की तुम्ही क्लिक here new registration आपण या याच्याकडे जाणार आहोत. ज्यावेळेस आपण न्यू रजिस्ट्रेशन कडे जाणार आहोत त्यावेळेस आपल्याला पाच प्रकारचे फॉर्म भरताना पाच प्रकारचे ते सहा प्रकारचे प्रोसेस असणार आहे, ज्याच्यामध्ये तुमचे बेसिक इन्फॉर्मेशन भरायचे, फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचं आहे, काही डिटेल्स असणार आहेत त्या भरायच्या आहेत, तुम्हाला याचा प्रिव्ह्यू पण पाहता येणार आहे, काही गोष्टी अपलोड करायच्या आहेत आणि शेवटी काय करायचं आहे तर पेमेंट करायचं आहे. तर या सहाही स्टेप आपण ह्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. बेसिक इन्फॉर्मेशन भरताना लक्षात घ्या, पहिल्यांदा दिलंय तुमचं फर्स्ट नेम दिलंय, त्यानंतर तुमचं मिडल नेम दिलंय आणि त्यानंतर लास्ट नेम दिलेला आहे.
आता लक्षात घ्या, हे फर्स्ट नेम असेल, मिडल नेम असेल किंवा लास्ट नेम असेल, हे भरताना तुमचं जे एस एस सीचं जे बोर्ड सर्टिफिकेट आहे त्याच्यावर जे तुमचं फर्स्ट नेम, मिडल नेम किंवा लास्ट नेम आहे ते तुम्ही भरा. कारण का ज्यावेळेस तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे त्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये तुमचं एस एस सीचं जे सर्टिफिकेट आहे हे मेन तुमचं डॉक्युमेंट असणार आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर जे नाव आहे ते नाव तुम्ही फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम हे तुम्ही टाका. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या नावाच्या याच्यामध्ये स्पेलिंग मिस्टेक असतात. आधार कार्डवर वेगळं नाव असतं, एखादं स्पेलिंग मिस्टेक होऊ शकतं किंवा अजून एखादं डॉक्युमेंट आहे त्याच्याकडं त्याच्यामध्ये स्पेलिंग मिस्टेक होऊ शकतं. त्यामुळे तुमचं जे एस एस सीचं जे सर्टिफिकेट आहे, स्कूल सर्टिफिकेट एस एस सीचं, तर त्याच्याप्रमाणे फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम आहे ते तुम्ही टाकून घ्या आणि त्यानंतर ते कन्फर्म सुद्धा करा. फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम हे काय करा रे, कन्फर्म करा. अजून काय भरायचं आहे बेसिक इन्फॉर्मेशन मध्ये, तर बेसिक इन्फॉर्मेशन मध्ये तुमचा मोबाईल नंबर हा कंपल्सरी टाकायचा आहे. मोबाईल नंबर, चालू मोबाईल नंबर टाका ज्याच्यावर तुम्हाला एस एम एस येत राहतात, एक्झाम सेंटर, एक्झामचं सेंटर कोणता आहे, हॉल तिकीट कधी येणार आहेत, एक्झाम बद्दलची बरीच इन्फॉर्मेशन ही तुमच्या मोबाईलवर आणि तुमच्या ईमेल आयडी वर येत असते. त्यामुळे कन्फर्म असलेला मोबाईल नंबर आणि कन्फर्म असलेला ईमेल आयडी तुम्ही टाका. बघा, मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्यानंतर तो मोबाईल कन्फर्म करायचा आहे, अल्टरनेट मोबाईल नंबर सुद्धा द्यायचा आहे. बऱ्याच वेळा मोबाईल हरवतो, खूप सारे प्रॉब्लेम येतात, त्यामुळे आपल्या घरातल्या एखाद्या व्यक्तीचा अल्टरनेट नंबर पण तुम्ही द्या, अल्टरनेट नंबर सुद्धा तुम्ही द्या. त्यानंतर तुमचा ईमेल आयडी आहे तो ईमेल आयडी तुम्हाला टाकायचा आहे, ईमेल आयडी कन्फर्म करा आणि शेवटी हा जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा तुम्हाला टाकायचा आहे आणि सेव्ह टू नेक्स्ट या बटनाकडे जायचं आहे आणि सेव्ह टू नेक्स्ट या बटनाकडे जायचं आहे. बेसिक इन्फॉर्मेशन जी आहे ती भरल्यानंतर आपल्याला फोटो आणि सिग्नेचर कडे जायचं आहे. आता फोटो आणि सिग्नेचर मध्ये बघा, लक्षात घ्या की जे दोन प्रकारचे फोटो तुम्हाला अपलोड करायचे आहेत, दोन प्रकारे, किंवा सिग्नेचर जर असेल तरी ती दोन प्रकारे तुम्हाला अपलोड करायची आहे. पहिला प्रकार बघा की तुम्हाला अपलोड इमेज करायचे आहे आणि दुसरी काय करायची आहे तर कॅप्चर इमेज करायचे आहे. मग अपलोड इमेज म्हणजे काय की एखादी फाईल जी आहे ती जेपीजी मध्ये त्यांनी दिलेलं आहे four point five four point five into three point five centimetre J P G मध्ये तुम्हाला काय करायचे आहे तर इमेज अपलोड करायचे आहे. इमेज अपलोड करताना ती इमेज जेपीजी मध्ये कशी असावी, four point five centimetre into three point five centimetre या आकाराची ती इमेज असावी अपलोड करताना. त्यानंतर तुम्हाला कॅप्चर इमेज मध्ये तुम्हाला दोन ऑप्शन आहेत, एक तर तुम्ही वेब कॅमेऱ्याच्या साहाय्याने करू शकता किंवा तुम्ही मोबाईलच्या साहाय्याने करू शकता. वेब कॅमेऱ्याच्या साहाय्याने करणार असेल तर कॅप्चर फोटो म्हणा आणि तुमचा फोटो इथे दिसेल तुम्हाला. जर तुम्ही मोबाईलच्या क्यू आर कोड करणार असेल तर तो हा क्यू आर कोड स्कॅन करा, तिथे एक तुम्हाला लिंक येईल, त्या लिंकवर क्लिक करा आणि तुमचा फोटो जो आहे तो फोटो तुम्हाला इथे दिसेल. समजलं? त्यानंतर पुढचा जी पुढची जी प्रोसेस असणार आहे ती प्रोसेस असणार आहे तुमची सिग्नेचरची. सेम सिग्नेचर मध्ये तुम्हाला अपलोड इमेज करायचे आहे आणि कॅप्चर इमेज करायचे आहे. वेब कॅमच्या साहाय्याने तुम्ही जर करणार असाल तर कॅप्चर फोटो म्हणा, मोबाईलच्या साहाय्याने जर तुम्ही करणार असाल तर हा क्यू आर स्कॅन करा, एक लिंक येईल, त्या लिंकवर क्लिक करा आणि मग तुम्हाला ती जी तुमची साईन आहे ती इथं तुम्हाला अपलोड झालेली दिसेल. जी साईन आहे ती तुम्हाला अपलोड झालेली दिसेल.
त्यानंतर आपल्याला नेक्स्ट बटनाकडे जायचं आहे. नेक्स्ट बटनाकडे जायचं आहे. दोन गोष्टी बघितल्या आपण, बेसिक इन्फॉर्मेशन बघितली, फोटो आणि सिग्नेचर कसं अपलोड करायचं हे सुद्धा आपण या याच्यामध्ये पाहिलेलं आहे. त्यानंतर आपल्याला काही डिटेल्स भरायचे आहेत. त्यामध्ये सर्वात महत्वाचं पदाचं नाव, तुम्ही कोणत्या पोस्टसाठी फॉर्म भरणार आहात, तर मी त्यातलं एक दिलेलं आहे ज्युनियर इंजिनियर कनिष्ठ अभियंता गट ब जेईची पोस्टसाठी मी अप्लाय केलेला आहे. तर तुम्हाला समजा दोन पोस्टसाठी अप्लाय करायचं असेल तर तुम्हाला दोन वेगवेगळे फॉर्म भरावे लागतील, लक्षात घ्या. तर आता आपण मी जिथं जी पोस्ट सिलेक्ट केली आहे ती ज्युनियर इंजिनियरची केलेली आहे, मग तुम्हाला पोस्ट पदाचं नाव सिलेक्ट करायचं आहे. ते पदाचं नाव सिलेक्ट केल्यानंतर आता काही जे इन्फॉर्मेशन आहे ते भरायचे आहेत. पदाचं नाव सिलेक्ट केल्यानंतर लक्षात घ्या, अर्जदाराची जात, म्हणजे तुम्हाला कॅटेगरी टाकायची आहे. तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये आहात, एस सी मध्ये आहात, एस टी मध्ये आहात, तुमची जी कॅटेगरी आहे ती कॅटेगरी तुम्हाला इथे टाकायची आहे. त्यानंतर लक्षात घ्या, कोणत्या जात प्रवर्गातून तुम्ही अर्ज करत आहात, तुमची कॅटेगरी कोणती आहे आणि तुम्ही कोणत्या जात प्रवर्गातून अर्ज करत आहात, या दोन्ही इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे भरायचे आहेत. त्यानंतर आपण चाळीस टक्के आणि त्यापेक्षा जास्त दिव्यांग असलेला व्यक्ती आहात का, असताल तर यस करायचंय, नसताल तर नो करायचं आहे. आणि असताल तर अपंगत्वाचा प्रवर्ग आणि अपंगत्वाचा प्रकार याची इन्फॉर्मेशन तुम्हाला भरायची आहे, याची इन्फॉर्मेशन तुम्हाला भरायची आहे. त्यानंतर आपणास परीक्षा दरम्यान भरपाई वेळेची आवश्यकता आहे का, जे दिव्यांग व्यक्ती आहेत अशांना ते अशांसाठी अशांसाठी हा एक्स्ट्रा टाइम दिला जातो. तर आपणास परीक्षा दरम्यान भरपाई वेळेची आवश्यकता आहे का, असेल तर यस, नसेल तर नो. आपण मेंदूचा पक्षाघात या आजाराने त्रस्त आहात का, असताल तर यस, नसताल तर नो. आपणास परीक्षा दरम्यान भरपाई वेळेची आवश्यकता आहे का, जर लक्षात घ्या की काय पॉइंट आहे, लक्षात घ्या, जर आपण चाळीस टक्के दिव्यांग व्यक्ती असतात तर आपल्याला परीक्षेदरम्यान भरपाई वेळेची आवश्यकता आहे का, असेल तर यस, नसेल तर नो. किंवा जर आपल्याला आपलं आपण मेंदूचा पक्षाघात या आजाराने त्रस्त आहात तर आपल्याला परीक्षा दरम्यान परीक्षा दरम्यान भरपाई वेळेची आवश्यकता आहे का, असताल तर यस, नसताल तर नो. त्यानंतर आपला लेखनासाठी वापरत असलेला हात दुखावलेला बाधित आहे का, असल्यास आपणास भरपाई दरम्यान भरपाई वेळेची आवश्यकता आहे का, असल्यास यस, नसल्यास नो. आपणास लेखनिकाच्या मदतीची आवश्यकता आहे का, असल्यास यस, नसल्यास नो म्हणायचं आहे. त्यानंतर उमेदवाराकडे सक्षम प्राधिकरणाने दिलेले वैध जात प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. वैध जात प्रमाणपत्र काय आहे रे, गरजेचं आहे, लक्षात घ्या. कास्ट व्हॅलिड कास्ट व्हॅलिडिटी असणं गरजेचं आहे. उमेदवाराकडे सक्षम प्राधिकरणाने दिलेलं वैध जात प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे, कास्ट व्हॅलिडिटी असणं गरजेचं आहे आणि हे कंपल्सरी आहे, मेंडेटरी केलेलं आहे, कंपल्सरी आहे. पुढे जर आपण जर बघितलं तर उमेदवाराकडे जात प्रमाणपत्र आहे का, असल्यावर यस, नसल्यावर नो म्हणायचं आहे. आपल्याकडे उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याबाबतचे वैध प्रमाणपत्र आहे का, नॉन क्रिमिनल ज्यांना ज्यांना कॅटेगरीचा लाभ घ्यायचा आहे त्यांच्याकडे नॉन क्रिमिनल असणं गरजेचं आहे. नॉन क्रिमिनल बद्दल बोललोय. त्यानंतर ईडब्ल्यू एस या घटकामध्ये मोडत असताल तर यस करायचे, नसल मोडत तर नो करायचं आहे. माजी सैनिक या घटकामध्ये मोडत असताल तर यस करायचे, नसताल तर नो करायचं आहे. त्यानंतर अर्जदार दिव्यांग माजी सैनिक असेल तर यस, नसताल तर नो करायचं आहे. अर्जदार महिला आरक्षणाअंतर्गत अर्ज करीत आहे का, तर लक्षात घ्या सर्व महिलांनी यस करा. कोणत्याही कॅटेगरीच्या महिला असतील त्या सगळ्या महिलांनी काय करा इथे मात्र यस करा. अर्जदार महिला आरक्षणाअंतर्गत अर्ज करीत आहेत का, तर कोणत्याही कॅटेगरीच्या महिला असतील तरी त्यांनी तुम्ही काय करा रे यस करा. इथे काय करा रे यस करायचं आहे. त्यानंतर लक्षात घ्या याच्यामध्ये तुम्ही खेळाडू असताल तर यस करा, नसताल तर नो करा. तुम्ही अनाथ असताल तर यस करा, नसताल तर नो करा. आपण प्रकल्पग्रस्त असताल तर यस करा, नसताल तर नो करा. आपण भूकंपग्रस्त असताल तर यस करा, नसताल तर नो करा. आपण स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य असताल तर यस करा, नसताल तर नो करायचं आहे. त्याचप्रमाणे अर्जदार सन एकोणीसशे एक्क्याण्णव चे जनगणना कर्मचारी आहेत का, असताल तर यस, नसताल तर नो. अर्जदार सन एकोणीसशे चौऱ्याण्णव नंतरचे निवडणूक कर्मचारी आहात का, असताल तर यस, नसताल तर नो करायचं आहे. त्यानंतर तुम्ही पदवीधर पदवीधारक आहात का, त्यांनी सुशिक्षित बेरोजगार सहाय्य अंतर्गत किमान तीन वर्ष सरकारी कार्यालयात अंशकालीन कर्मचारी म्हणून काम केलेलं आहे. अंशकालीन कर्मचारी आहात का, असताल तर यस, नसताल तर नो. हे स्पीडने का सांगतोय तर हे ह्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला वाचून सुद्धा समजतात, त्या गोष्टी तुम्हाला वाचून सुद्धा समजतात, म्हणून थोडंसं स्पीडने सांगतोय. तुम्ही एमजीपी चे कर्मचारी आहात का, असताल तर यस, नसताल तर नो. अर्जदार महाराष्ट्राचा आदिवास आहे का, तुमच्याकडे डोमासाईल सर्टिफिकेट कंपल्सरी असलं पाहिजे. तुमच्याकडे डोमासाईल सर्टिफिकेट हे असलंच पाहिजे. असताल तर यस, नसताल तर काय करायचं आहे, नो करायचं आहे. असताल तर यस, नसताल तर काय करायचं आहे, नो करायचं आहे. समजलं? आणि तो डोमासाईलचा नंबर जो आहे तो तुम्हाला टाकायचा आहे, पण डोमासाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. डोमासाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. पुढे अर्जदार आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे पाल्य आहात का, असताल तर यस, नसताल तर नो. लढाई लष्करी सेवेत मरण पावलेल्या किंवा अपंग झालेल्या सैनिकांचे कुटुंबातील सदस्य आहात का, असताल तर यस, नसताल तर नो. तुम्ही धार्मिक अल्पसंख्याक समाजातील आहात का, असताल तर यस, नसताल तर नो, नो करायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचा धर्म जो आहे तो तुम्हाला इथं सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर उमेदवाराचं राष्ट्रीयत्व जे इंडियन आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर लक्षात घ्या आधार व्हेरीफाय करायचा आहे. आधार व्हेरीफाय तुम्हाला करायचा आहे, आधार कार्डचा नंबर, त्यानंतर पॅन कार्ड असेल किंवा आधार कार्ड टाकायचा आहे किंवा पॅन कार्ड जो आहे तो पॅन कार्डचा नंबर टाकायचा आहे. आणि तुम्हाला तीन प्रेफरन्स द्यायचे आहेत, सेंटर तीन प्रेफरन्स द्यायचे आहेत तुम्हाला. महत्वाचं की तुम्ही कोणत्या सिटीमध्ये एक्झाम देणार आहात. समजा तुम्ही पुणे सिटीतला आहात तर पुणे सिटी पहिल्यांदा द्या, आजूबाजूच्या दोन सिटी द्या, नाशिक द्या, नगर द्या किंवा सातारा द्या. तर ह्या तीन प्रेफरन्स तुम्हाला याच्यामध्ये द्यायचे आहेत. तीन प्रेफरन्स जे आहेत ते तुम्हाला तीन प्रेफरन्स तुम्हाला याच्यामध्ये द्यायचे आहेत. त्यानंतर आता आपण येणार आहोत काही पर्सनल डिटेल्स आहे, ते तुमची पर्सनल डिटेल्स टाकायचे आहे, ज्यामध्ये उमेदवाराचा जन्म, बर्थ डेट तुम्हाला टाकायचे आहे. त्यानंतर तुम्ही मेल फिमेल आहात का त्याबद्दलची माहिती भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला जुळे भावंड असतील तर यस, नसतील तर नो करायचं आहे आणि जुळे भावंड असतील तर त्यांच्याबद्दलची इन्फॉर्मेशन तुम्हाला भरायचं आहे. वैवाहिक स्थिती, मॅरिड असाल तर मॅरिड म्हणायचे, अनमॅरिड असाल तर अनमॅरिड म्हणायचे. मॅरिड असाल तर तुमच्याकडे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. मॅरिड असाल तर लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं काय आहे, गरजेचं आहे. त्यानंतर वडिलांचं नाव टाकायचं आहे, आईचं नाव टाकायचं आहे, मॅरिड असाल तर जोडीदाराचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा पत्ता टाकायचा आहे, तुमचा जे पत्ता आहे तो पूर्ण पत्ता तुम्हाला इथे भरायचा आहे. तुमचा जो पत्ता आहे त्या पत्त्याबद्दलची इन्फॉर्मेशन तुम्हाला भरायची आहे. हे सगळ्या ऍड्रेस बद्दलची जी इन्फॉर्मेशन आहे ती तुम्ही भरायची आहे, लक्षात घ्या. आणि ह्या सगळ्या ज्या डिटेल्स आहेत त्या व्यवस्थित भरा. तुमचं नाव, तुमचा पत्ता, तुमचा ईमेल I D, कळालं का, तुमचा मोबाईल नंबर, ह्या गोष्टी खूप आवश्यक आहेत. ह्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित भरून घ्या, ह्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित भरून घ्या, ह्या अतिशय महत्वाच्या आहेत. त्यानंतर बँक डिटेल्स भरायचे आहेत तुम्हाला, बँक डिटेल आहे त्या बँक डिटेल बद्दलची माहिती घ्यायची आहे आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला सेव्ह टू नेक्स्ट या बटनाकडे जायचं आहे. प्रत्येक वेळेस तुम्हाला सेव्ह टू नेक्स्ट या बटनाकडे मात्र जायचं आहे, या बटनाकडे तुम्हाला जायचं आहे. त्यानंतर आता लक्षात घ्या की तुम्हाला डिटेल्स, काही डिटेल्स आहेत ते भरायचे आहेत. ह्या डिटेल्स मध्ये बघा काय काय दिलेलं आहे तुम्हाला की तुम्हाला एस एस सी असेल, एच एस सी असेल, डिप्लोमा असेल किंवा डिग्री असेल किंवा इतर तुमचं क्वालिफिकेशन आहे तर त्या मंडळाचं नाव टाकायचं आहे, पदवीचा विषय टाकायचा आहे, उत्तीर्ण केल्याचा दिनांक टाकायचा आहे आणि पर्सेंटेज टाकायचा आहे आणि ग्रेड टाकायचा आहे. मग हे सगळ्यांच्या बाबतीत आहे. S S C, H S C, diploma, degree, तर तुम्हाला युनिव्हर्सिटीचं नाव टाकायचं आहे, पदवीचा विषय टाकायचा आहे, उत्तीर्ण झाल्याचा दिनांक टाकायचा आहे, पर्सेंटेज टाकायचा आहे आणि तुम्हाला कोणती ग्रेड मिळालेली आहे त्या ग्रेड बद्दलची इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे टाकायची आहे. ग्रेड बद्दलची इन्फॉर्मेशन तुम्हाला टाकायची आहे. तुमच्याकडे जर अनुभव असेल तर अनुभव असेल तर टाका, नसेल तर तुम्हाला नो म्हणायचं आहे. त्यानंतर लक्षात घ्या, तुम्ही अवगत गेलेल्या भाषा कोणत्या कोणत्या तुम्हाला भाषा येतात, रीड करायला, वाचायला, बोलायला कोणत्या कोणत्या भाषा येतात त्या भाषांबद्दलची तुम्हाला इन्फॉर्मेशन भरायची आहे आणि पुढे जायचं आहे सेव्ह टू नेक्स्ट या बटनाकडे तुम्हाला पुढे जायचं आहे. सेव्ह टू नेक्स्ट या बटनाकडे पुढे जायचं आहे. त्यानंतर तुमचा जो फॉर्म आहे त्याचा प्रिव्ह्यू तुम्हाला परत एकदा पाहता येईल. तो प्रिव्ह्यू तुम्ही नीट पाहून घ्या. तुमचं नाव व्यवस्थित टाकलंय का, तुमची बर्थडे व्यवस्थित टाकली आहे का, तुमचा फोटो बरोबर व्यवस्थित आलाय का, तुमची सिग्नेचर व्यवस्थित दिसते का, कारण बऱ्याच जणांचे आता प्रॉब्लेम झाले होते, सिग्नेचरच दिसत नव्हती हॉल तिकीटवर, त्यामुळे तुमची सिग्नेचर व्यवस्थित आले का. तर ह्या ऍप्लिकेशन फॉर्म मध्ये सगळ्या गोष्टी बरोबर आहेत का ते पहा, त्याच गोष्टी तुमच्या हॉल तिकीटवर दिसणार आहात. त्यामुळे प्रिव्ह्यू केल्यानंतर तो एकदा शांत डोक्याने व्यवस्थित पाहायचा आहे की मी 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 जी गोष्ट इथं टाईप केलेली आहे ती प्रत्येक गोष्ट बरोबर आहे का नाही हे मात्र इथं तुम्हाला चेक करायचं आहे. हा प्रिव्ह्यू चेक केल्यानंतर पुढे लक्षात घ्या की ज्या भाषा आहेत त्या भाषांबद्दल बोललेलं आहे. त्यानंतर तुम्हाला कंप्लेंट रजिस्ट्रेशन याच्यावर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. I agree complaint registration करायचं आहे. त्यानंतर ओके केल्यानंतर लक्षात घ्या, ओके केल्यानंतर तुम्हाला थंब प्रेस करायचा आहे, left thumb left thumb press करायचा आहे आणि हँड रायटिंग डिक्लेरेशन द्यायचं आहे. लेफ्ट थंब इम्प्रेस करायचा आहे, लक्षात घ्या, आणि तो इथे तुम्हाला टाकायचा आहे आणि हँड रायटिंग डिक्लेरेशन जे आहे ते तुम्हाला इथे भरायचं आहे. ह्या हँड रायटिंग डिक्लेरेशनचा एक फॉर्म असतो, तो फॉर्म मागच्या वेळेस पण होता. जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर तो फॉर्म जो आहे तो आपण टाकून देऊयात. त्यानंतर तुम्हाला एक सिक्युरिटी कोड हा कॅप्चा भरायचा आहे आणि शेवटी सेव्ह टू नेक्स्ट या बटनाकडे जायचं आहे. शेवटी सेव्ह टू नेक्स्ट या बटनाकडे तुम्हाला जायचं आहे. त्यानंतर जे आहे ते पेमेंट जे आहे ते तुम्हाला पेमेंट करायचं आहे. जे पेमेंट आहे ते पेमेंट तुम्हाला करायचं आहे. ओपन कॅटेगरी असेल तर एक हजार, अदर कॅटेगरीसाठी नऊशे रुपये एवढी काय आहे फीज आहे. मग थोडंसं थोडंसं एवढं जास्त काही नाहीये, बेसिक बेसिकच गोष्टी आहेत, पण त्या बेसिक गोष्टींमध्ये बऱ्याच वेळा आपल्या चुका होत असतात. त्यामुळे दरवेळेस आपण एखादी नवीन एक्झाम आली की फॉर्म कसा भरावा या गोष्टी साठी आपण दरवेळेस व्हिडिओ घेत असतो की जेणेकरून तुमच्या ज्या फॉर्म भरताना ज्या चुका होतात त्या चुका होऊ नये, हाच आमचा नेहमी प्रामाणिक प्रयत्न असतो. लक्षात घ्या, स्पेशल एमजीपी बॅच चालू झाली आहे आपल्याकडे, ऑनलाईन ऑफलाईन. ही बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची आहे. अकरा नोव्हेंबर पासून ही बॅच चालू झालेली आहे. फीज याची असणार आहे नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपये एवढी याची फीज आहे. या बॅच साठी जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर eight six eight six three four nine four nine four या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. या नंबरला काय करू शकता तुम्ही, कॉल करू शकता. आणि हा आमचा ऑफिसचा ऍड्रेस आहे आणि हे नंबर्स आहेत. जर तुम्हाला ऑफिसला व्हिजिट करायचं असेल तर तुम्ही नक्कीच ऑफिसला व्हिजिट करू शकता. ठीक आहे, व्यवस्थित फॉर्म भरून घ्या. वीस तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. एकोणीस तारीख मात्र फॉर्म भरायची लास्ट लास्ट तारीख आहे. लास्ट पर्यंत थांबू नका, एक पंधरा डिसेंबर पर्यंतच तुम्ही तुमचे फॉर्म जे आहेत ते पूर्ण करून घ्या. ठीक आहे, थांबूयात, धन्यवाद.